आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण काल परवा एक लेक्चर घेतलं होतं जे समानार्थी शब्दांवर घेतलं होतं. जे पेपर होत आहेत महिला बालविकासचे, पुढे मुख्य सेविकेचे होत आहेत, उद्यापासून सुरू होत आहेत, त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. समाजकल्याण असेल, तलाठी असेल, वनरक्षक असेल, सगळ्या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्दावर सातत्याने दोन दोन तीन तीन प्रश्न येत आहेत. म्हणजे या कालच्या दोन तीन पेपरमध्ये विद्यार्थ्यांनी मला फोन करून सांगितलं, व्हॉट्सअप मेसेज केले की समानार्थी विरुद्धार्थी शब्द तुमचे आठ ते बारा मार्क्स कव्हर करतायत, मग आपल्याला त्यावर काम करावं लागेल ना. आजची टेस्ट माझी विरुद्धार्थी शब्दांवर आहे. विरुद्धार्थी शब्दावरचे पंचवीस प्रश्न मी आज काढलेले आहेत. मला वाटतं पंचवीसचे पंचवीस प्रश्न व्यवस्थितपणे हँडल करा. याच्या आधी सुद्धा मी जवळपास दीडशे प्रश्नांचे लेक्चर अपलोड केले आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचेसमध्ये. आणि एक गोष्ट, हे जे टीसीएसचे पेपर झाले नाही होत आहेत आता, याच्यातले विरुद्धार्थी शब्द किंवा समानार्थी शब्द फार अवघड नाहीये. तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला असेल तर त्याचे उत्तरं येत आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की माझे मराठीला आउट ऑफ येतील, पण आम्ही ते वाचलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग सोपे सुद्धा चुकतात. त्यामुळे आम्हाला ते म्हणजे इथे फार अवघड प्रश्न असतील असं मी म्हणत नाही, पण हे प्रश्न टीसीएसच्या वेगवेगळ्या परीक्षांना आलेले आहेत, ते मी घेतोय. ओके, मायाळू विरुद्धार्थी शब्द ओळखा. सौम्य, सहृदय, क्रूर, दयावान. मायाळू, मायाळूचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. मायाळू म्हणजे काय? सहृदय, समानार्थी. मायाळू म्हणजे दयावान, सौम्य नाही म्हणू शकत आपण त्याला, पण मायाळूचा विरुद्धार्थी शब्द क्रूर येतो. क्रुएल्टी, कौर्य. क्रूर पासून जे विशेषण बनतंय ते कौर्य बनतंय. तुम्हाला तसा एक प्रश्न येतो, क्रूर हे काय? मग क्रूर ही शब्दाची कोणती जात आहे असं जर तुम्हाला मी विचारलं तर तुम्ही काय सांगाल? नाम आहे, क्रियापद आहे, काय आहे? यथेच्छ, सौम्य, सहृदय, क्रूर, दयावान. अरे यार, विरुद्धार्थी शब्द ऑप्शन चुकवलेले आहे. यथेच्छ म्हणजे कसं? भरपेट एकदम. ओके, भरपेट म्हणजे आपण म्हणतो ना, यथेच्छ असा आस्वाद घेतला मी त्या जेवणाचा, आमरस असा यथेच्छ खाल्ला असं आपण म्हणतो. या ठिकाणी याचे ऑप्शन जे चुकलेले आहेत, ऑप्शन मध्ये बघा विपुल, खूप, भरपूर, न्यून असे ऑप्शन होते. विपुल, खूप, भरपूर, न्यून. यथेच्छ म्हणजे पोटभर आणि मग त्याचं नसणं म्हणजे न्यून. उत्तर जमलं पाहिजे. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. ज्या मित्रांना हे लेक्चरचा फायदा होतोय त्यांनी पटपट पटपट लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करत चला. मी अजून इंग्लिशचे सुद्धा सिनॉनिम्स आणि अँटोनिम्सवर एक एक लेक्चर घेणार या परीक्षा चालू असतानाच, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. भागणे या शब्दाचा विरुद्धार्थी असे असलेला पर्याय निवडा. शिनणे, श्रमणे, मेटाकुटी शेणे, शक्तिमान होणे. भागणे, तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. भागणे म्हणजे काय? आपण म्हणतो ना शिन भाग येणे, श्रमणे, मेटाकुटी शेणे, क्षीणणे हे तिन्ही समानार्थी शब्द याचे. शक्तिमान होणे, इथे शक्ती कमी होते, भागणे म्हणजे शक्तीचा ऱ्हास होतोय, शक्तीचा ऱ्हास होतोय. आणि याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो तो म्हणजे शक्तिमान होणे असा आहे. लक्षात घ्या. मी पुढे जातोय. पतनाचा विरुद्धार्थी शब्द बघा, पतनचा विरुद्धार्थी शब्द अप्रतिष्ठा, अवनती, उन्नती, पडणे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पतन म्हणजे काय? विज्ञानामध्ये हा शब्द तुम्ही बघतात. चार नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. पतन म्हणजे खाली पडणे, अधोगती होणे, अवनती होणे, अप्रतिष्ठा होणे, हे हे समानार्थी शब्द. विरुद्धार्थी उन्नती आहे. ओके, उन्नती होणे. नापास झालात पतन होणार, पास झालात उन्नती होणार. दोन गोष्टी आहेत. पुढचा मुद्दा या ठिकाणी प्रोत्साहनचा विरुद्धार्थी शब्द. चला, परावृत्त, पाठिंबा, उत्तेजन, कौतुक. एखाद्याला प्रोत्साहन देतोय आम्ही, एखाद्याचं कौतुक करतोय आम्ही, एखाद्याला उत्तेजना देतोय आम्ही, एखाद्याला आम्ही पाठिंबा देतो आहे. हे तीन तर समानार्थीमध्ये चालले. एखाद्याला प्रवृत्त करतोय, हे प्रवृत्त वेगळं आहे, प्रवृत्त करणे वेगळं, आणि हे परावृत्त म्हणजे एखाद्याला म्हणतोय अरे नाही हे तुझं तुझ्या कामाचं नाहीये, तुझं काय सिलेक्शन होणार, परावृत्त करणे. इथे चार नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. समाज कल्याण भरतीची भरतीची Fastrack बॅच आहे. सध्या आपण फीस कमी केली आहे, तीस दिवसासाठीची बॅच तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला त्या बॅचवर गेल्यानंतर आहे ना तुम्हाला आधी पंचेचाळीस दिवसासाठीची फीस दिसेल. तुम्ही बायवर क्लिक केला ना तीस दिवसाची सुद्धा दिसेल. तुम्ही तीस दिवसाची घेऊ शकतात, पंचेचाळीस दिवसाची सुद्धा घेऊ शकतात. tcs पॅटर्ननुसार बॅच आहे. लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन, सर्व नोट्स आणि सगळे टेस्ट पेपर या ठिकाणी या बॅचमध्ये अवेलेबल आहेत. सगळा अभ्यासक्रम, दोनशे मार्कची तयारी परफेक्ट पणे या ठिकाणी आपण करून घेतोय abhyas katta ऍप्लिकेशनवर. पटकन जा, जॉईन व्हा. हे सगळे लेक्चर आणि रात्रीचं दहा पी एमला मी सेशन घेतोय ना, ते सगळ्यांनी जॉईन व्हायचा. तलाठी भरती, लेखा कोशागार, हे लेखा आणि कोशागारवाले, त्याच्यानंतर वनसेवक, वनरक्षक, पोलीस भरती, सगळे सगळे दहा वाजता सचोटी. आजचा पेपर सुद्धा झालेला आहे महिला बालविकासचा. टीसीएसने घेतलेला पेपर आहे बस. ओके, तो करायचा. पुढच्या सगळ्या परीक्षांचं काम तुमचं सोपं होणार आहे. आणि आज काही टॉपिक्स नव्याने ऍड झाले. आपण म्हणत होतो ना की अलंकारावर प्रश्न येत नाही, विज्ञानावर प्रश्न आले नाही, आजच्या शिफ्टमध्ये त्यावर प्रश्न आलेत, हे लक्षात घ्या. सचोटीचा विरुद्धार्थी असे असलेला शब्द पर्याय निवडा. खोटारडेपणा, इमान, प्रामाणिकपणा, नेकी. सचोटीचा विरुद्धार्थी बघा, इंटरेस्टिंग आहे. उद्या ज्यांचा ज्यांचा पेपर आहे, पेपर झाल्याबरोबर या नंबरवर शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी तुम्हाला कोणकोणते प्रश्न आले होते तुमच्या शिफ्टला, कोणती शिफ्ट होती आणि तुम्हाला पेपर कसा गेला, तुमचं नाव वगैरे त्या ठिकाणी मला पाठवायचं आहे. निश्चितपणे तुम्ही आपले विद्यार्थी आहात, मलाही भारी वाटेल, अरे आपले विद्यार्थी सिन्सिअर आहेत. कारण पेपर सुटल्यानंतर लगेच त्या ठिकाणी आपलं गाडीत बसले कुठेतरी मोबाईलमध्ये काढून पटपट टाईप करायचं आणि पाठवून द्यायचं, पुढच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. ओके, हा पुढे जातोय. खोटारडेपणा, इमान, प्रामाणिकपणा, नेकी, विरुद्धार्थी आशय असलेला पर्याय. सहा नंबरचा प्रश्न आहे. आता सचोटी म्हणजे काय? खोटारडेपणा, इमान, प्रामाणिकपणा, नेकी. सचोटीने काम करतोय, इमाने, इतबारे, नेकीने, प्रामाणिकपणे, विरुद्धार्थी खोटारडेपणा विरुद्धार्थी शब्द आहे. मी पुढे जातोय. पीडाचा विरुद्धार्थी अशी असलेला शब्द व्याधी, भूतबाधा, आराम, कटकट, पीडा. इडा पीडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे असं आपण म्हणतो ना. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पीडाचा विरुद्धार्थी. पीडा म्हणजे काय? एखादी व्याधी लागते, आजार लागतोय, भूतबाधा होते, कटकट लागली मागे, पीडा लागली, पण रिलॅक्स आहे, आराम आहे. विरुद्धार्थी शब्द आराम. पुढे जातोय. पुनीतचा विरुद्धार्थी असे असलेला शब्द निवडा. बघा पुनीत विरुद्धार्थी शब्दच तुमचे चार ते सहा मार्क्स पक्के करणारे. समानार्थी शब्द सुद्धा तेच करणारे. समानार्थीचं लेक्चर मी तुमच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये टाकलेलं आहे, समाज कल्याणच्या बॅचमध्ये टाकलंय, महिला बालविकासच्या, मुख्य सेविकेच्या सगळ्याच बॅचेसमध्ये, तलाठीच्या. काय पुनीत स्वच्छ, गलिच्छ, शुद्ध, निर्मळ. आठ नंबरचा प्रश्न आहे. पुनीत म्हणजे काय? पुनीत म्हणजे स्वच्छता, शुद्धता, निर्मळता. समानार्थी शब्द बघाय याच्यात आहे ना तुमचं समानार्थी सुद्धा होता आणि विरुद्धार्थी सुद्धा होता. हे फार इंटरेस्टिंग हा टॉपिक आहे. गलिच्छ विरुद्धार्थी, पुनीतचा विरुद्धार्थी शब्द गलिच्छ आहे. घाऊकाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? किरकोळ, हुशार, खादाड, किडकिडीत. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. घाऊक, घाऊक किंमत निर्देशांक, किरकोळ किंमत निर्देशांक, W P I, C P I. मग ते जे घाऊक असतं त्याचा विरुद्धार्थी किरकोळ असतो. पुढे कृश, घाऊक मालाचे व्यापारी. कुठेतरी लिहिले पाहिलं असेल तुम्ही, तुम्ही म्हणाल आम्ही भुसार मालाचे पाहिले. कृशचा विरुद्धार्थी शब्द स्थूल, किरकोळ, बारीक, काडीमोड, कृश. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कृश, कृशचा विरुद्धार्थी शब्द स्थूल येतो. कृश म्हणजे अडगुळा, किरकोळ, बारीक, काडी. हे काडीमोड नाही म्हणतायत, काडीमोड वेगळं आहे, वेगळं होण्यासाठी काडीमोड हा शब्द आहे. त्याचा एक तसाच एक इंग्रजीमध्ये आज संध्याकाळच्या लेक्चरमध्ये दिसेल तुम्हाला दहा वाजेच्या, तसा एक प्रश्न आला होता. घाऊकाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? किरकोळ, जमा, घसघशीत, खर्च. झाला, रिपीट झालाय. पुढे जातो मी.
सामूहिक, बघा सामूहिक आमरण उपोषण, सामूहिक सत्याग्रह, असं काहीतरी तुम्ही ऐकलं असेल इतिहासामध्ये किंवा करंटमध्ये. मग इथे काय सामूहिकचा विरुद्धार्थी शब्द कोणता? एकत्र, सामासिक, सामुदायिक, वैयक्तिक. सामूहिक तुम्ही एखादी कृती करता आहात, एकत्रितपणे करता आहात, हे एकत्रित येणार नाही. सामासिक तर हा विषयच वेगळा आहे. सामुदायिक याचाच समानार्थी शब्द आहे. हे वैयक्तिक सत्याग्रह माहिती ना, महात्मा गांधीजी वैयक्तिक सत्याग्रह कधी सुरू झाला होता? पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण आहेत सांगा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. चला थोडं मराठीच्या बाहेर नाही तुम्हाला. आणि दुसरं, ज्यांना मुख्य सेविकेचे टेस्ट पेपर पाहिजे आहे, I C D एसचे सगळे टेस्ट पेपर देतोय आम्ही, त्याचे नोट्स सुद्धा तुम्हाला भेटतायत. या नंबरला मेसेज करायचा आहे मुख्यसेविका टेस्ट. तुम्हाला नोट्स पाहिजे असेल मुख्यसेविका नोट्स, त्याचे डेमो भेटतील किंवा त्याचे किंमत जी आहे त्याचे डिटेल्स भेटतील तुम्हाला. समाजकल्याण गृहपाल निरीक्षक किंवा इतर पदांसाठी जर या ठिकाणी टेस्ट पेपर पाहिजे असेल तर याच नंबरला मेसेज करायचा. आणि ज्यांना बॅच पाहिजे त्यांनी सुद्धा या नंबरला मेसेज करायचं. मेसेजमध्ये टाकायचं परीक्षेचं नाव, बॅच पाहिजे, टेस्ट पाहिजे, नोट्स पाहिजे, तीन वेगळ्या गोष्टी. समाज कल्याणची बॅच घेतली, टेस्ट आणि नोट्स फ्री भेटणार आहे. मुख्य सेविकेची बॅच भेटली, नोट्स फ्री भेटणार आहे सगळ्या, मग तांत्रिकच्या सुद्धा भेटणार, नॉन टेक्निकल भेटणार. ओके, चलो आगे बढ़ते. आणि मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये तुम्हाला टॉपिक वाईज पेपर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. प्रश्न आहे अपरिहार्य चा विरुद्धार्थी शब्द यादृच्छिक, ऐच्छिक, अवलंब, अपरिमित. अपरिहार्य म्हणजे काय? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अपरिहार्य म्हणजे करावंच लागेल, त्याला पर्याय नाहीये. पण असं नाही, मला नाही करायचं, माझ्या मनात येईल तसं. ऐच्छिक, मला वाटलं झोप घ्यायची झोपायचं, मला वाटलं अभ्यास करायचा करायचा, ऐच्छिक कार्यक्रम आहे आपला. उत्तर दोन आला पाहिजे. पुढे मी जातोय. अपकर्षाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अपकर्ष, सौदामिनी, तडित, आवर्षण, उत्कर्ष. अपकर्षाचा विरुद्धार्थी शब्द चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अपकर्ष म्हणजे तेच पुन्हा पतन, पडझड, अपयशाचा पाढा. आवर्षण नाही. तडित म्हणजे वीज, आवर्षण म्हणजे काय? दुष्काळ. सौदामिनी म्हणजे काय मला सांगा? उत्कर्ष. अपकर्षाचा विरुद्धार्थी शब्द उत्कर्ष. विरुद्धार्थी शब्द चुकीचा पर्याय मंजूळ कर्कश, रेलचेल टंचाई, हर्ष खेद, सुबोध निर्बोध. काय चुकतंय? पंधरा नंबरचा प्रश्न बघा. मंजूळ असा आवाज आहे, प्रीतीच जुळजुळ काहीतरी आहे ते गाणं आहे का काय बघा. आणि मग हे कर्कश आहे, आरा रा रा रा, हा ते कर्कश. टंचाई आहे, कमी आहे, पण हे रेलचेल आहे, ऐसपैस आहे, अफाट आहे. हर्ष आनंद, हॅपीनेस, खेद दुःख, दर्द.
बरंच काही आठवतं, बरंच काही म्हणजे दर्दवरती असे डायलॉग वगैरे बरं तुम्ही म्हणाल काय मास्तरला काय आठवतंय. पुढे सुबोधचा दुर्बोध हे आलं पाहिजे, इथे निर्बोध नाही. हम्म पुढे जातोय मी. हा अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. भास्कर संकुचित विचारांचा आहे, बुद्धिजीवी, व्यापक, कुशाग्र, अज्ञानी. एकतर विचार संकुचित असू शकतात किंवा कसे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. विचार एकतर संकुचित असू शकतात किंवा व्यापक. प्रत्येकाला वाटतं ना आपले विचार व्यापक असले पाहिजे. आपण दुसऱ्यावर टीका करताना काय म्हणतो, अरे तू फार संकुचित विचार, हे व्यापक असले पाहिजे. दुर्भिक्ष आहे, पाण्याचं दुर्भिक्ष उन्हाळ्यामध्ये आपल्याला जाणवतं. काही भागामध्ये अन्नाचं दुर्भिक्ष असतं, दुर्भिक्ष आहे, अपुरी अपूर्तता आहे, टंचाई आहे, सुबत्ता, अनुज, टंचाई, नीच. टंचाई म्हणजे हे तर समानार्थी, अनुज अग्राचा विरुद्धार्थी शब्द आहे, नीच उच्चचा विरुद्धार्थी शब्द आहे, दुर्भिक्ष, सुबत्ता. मी तुम्हाला आधी सांगितलं की प्रश्न लय अवघड नाही येते मी आता, पण टीसीएसला असेच प्रश्न येत आहेत, फार अवघड नाही, फार सोपे नाही, मिडियम लेवलचे प्रश्न येत आहेत. मी त्या पद्धतीने ही टेस्ट तुमची हे केलेली आहे. मी उद्या चालू घडामोडीवरचा एक टेस्ट पेपर सकाळी अपलोड करतोय, पंचवीस ते तीस प्रश्नांची एक टेस्ट, जून दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे प्रश्न त्याच्यामध्ये असतील. त्याची पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, आता abhyas katta ॲपवर मी तुम्हाला तुम्हाला माहिती आहे जी के मध्ये प्रश्न किती येत आहेत, जवळपास पाच प्रश्न करंटवर येत आहेत. मी तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्यांना, सगळ्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींना फ्रीमध्ये abhyas katta ॲपवर मागच्या सहा महिन्याच्या पीडीएफ, बेसिक पॉईंटच्या पीडीएफ आणि त्याच्यावरचे प्रश्नसंच त्याच्या पीडीएफ सगळ्या मी तुम्हाला फ्रीमध्ये दिल्या आहे. कुठे जायचं तुम्हाला, abhyas katta ॲप डाउनलोड करायचं आहे, जे फ्री आहे. त्याच्यामध्ये ते डाउनलोड केल्यानंतर तिथे तुम्हाला काय करावं लागतं, आधी रजिस्टर्ड करावं लागतं. म्हणजे काय, हे फार अवघड नाही बरं. रजिस्टर्ड म्हणजे तुमचं नाव टाकायचं, नेम, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, तुमचा मेल I D टाकायचा, ओके, आणि या ठिकाणी तुमचं स्टेट निवडायचं, बस झालं रजिस्टर. नंतर मग लॉग इन येईल, लॉग इन मध्ये मोबाईल नंबर टाकायचा, ओटीपी येईल, ओके, तुमचं झालं. मग त्याच्यामध्ये करंट अफेअर्स नावाचं होम स्क्रीनला एक फोल्डर आहे, करंट अफेअर्स. या करंट अफेअर्समध्ये चार फोल्डर आहे, एक मंथली, त्याच्यानंतर डेली, त्याच्यानंतर व्हिडिओ लेक्चर्स आणि पीडीएफ. त्याची पीडीएफ नावाचं फोल्डर आहे ना, तिथे तुम्हाला सगळ्या पीडीएफ भेटतील. इकडे मग व्हिडिओ लेक्चर्स वगैरे फ्रीमध्ये एवढं, चला तुम्ही एवढं काही प्रेम करतायत ना आपल्यावर, तर मग एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मी एवढी एक गोष्ट काय केलं काय होणार आहे, काही मी काही वेगळं काही करत नाही. एवढे एक म्हणजे माझ्याकडून पाच दोन्ही दहा गुणांचं मी फ्री देणार आहे सगळ्यांना, ओके. तर निश्चितपणे याचा लाभ तुम्ही घ्यावा. विरुद्धार्थी जोडी कोणती आहे? ऐच्छिक अनिवार्य, निरर्थक अर्थपूर्ण, ज्ञानी सुज्ञ, दुर्बोध सुबोध, कोणती नाही. ऐच्छिक अनिवार्य, केलं तर केलं, नाही केलं हे करावंच लागेल. निरर्थक अर्थपूर्ण, ज्ञानी सुज्ञ हे तर समानार्थी, हे समानार्थी. दुर्बोध सुबोध विरुद्धार्थी, इथे उत्तर तीन, उत्तर या ठिकाणी तीन आलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे.
बघा, हा हे असं जोड्याला वगैरे आलं ना, गोंधळून जाऊ नका. प्रश्न मोठा दिसला म्हणजे तो अवघड आहे असं अजिबात समजायचं नाही. काय म्हटलंय? बाप, दादा, कवी, आरसा, वहिनी, आई, आरशी, कवयित्री. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणताय बघा, बापाचा विरुद्धार्थी शब्द आई आहे, दादाचा विरुद्धार्थी वहिनी आहे. खरं म्हणजे विरुद्ध लिंगी झालं, पण काही हरकत नाही. कवीचं कवयित्री आहे, आरसाचं आरशी आहे. विरुद्ध लिंगीचे जोडे आहे. खरं जर बघितलं ना, विरुद्ध अर्थी त्याने विरुद्ध लिंगीचे, पण काही हरकत नाहीये. तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो. अं, पुढे मी जातोय. अजून वन वर्डवर सुद्धा मी एक स्वतंत्र टेस्ट बनवणार आहे. तुम्हाला तसं मी टॉपिक वाईज वीस टॉपिकचे वीस टेस्ट दिलेले आहे आधी, पण हे ऍडव्हान्समध्ये आता आपण घेतोय सगळं परीक्षा जवळ आल्यामुळे आणि हे टॉपिक जास्त कव्हर होत आहेत त्यामुळे. आळस, आदर, आस्था, आपुलकी. चला समानार्थी ओळखा. मी आज संख्या मालिका अक्षर मालिकेवर एक स्वतंत्र टेस्ट पेपर घेऊन अपलोड केला आहे. सगळ्यांनी ते व्हिडिओ लेक्चर तो बघितला असेल, तुमच्या बॅचमध्ये ते अपलोड केलेला आहे. आळस, उत्साह, आदर, अनादर, आस्था, अनास्था, आपुलकी, दुरावा. अवघड नाहीये बरं इथे. म्हणजे पंचवीस आहे ना, मी जे आता पंचवीस घेतो, हे पंचवीस पैकी तुमची किमान मला माहिती आहे सगळ्यांची तेवीस आलीच पाहिजे. पण तेवीसने होणार नाही ना, <laughs> पंचवीस पैकी पंचवीस आलं तर मग मजा आहे. त्या दोन साठी तर चालू आहे एवढं सगळं, एवढं सगळा कार्यक्रम दोन साठी चाललाय, वरच्या दोन साठी. तुमच्यातलं सगळे म्हणतील लय सोपं आहे हो मास्तर, लय सोपं आहे हो, ते दोन्ही चुकू द्यायची. ते कोणती ते तुमचं तुम्ही ठरवा. चुकणार ते नाही चुकू द्यायचे, ते नाही चुकले म्हणजे तुमचा रिझल्ट आहे मग. अव्हेर, कृपण, अनुरूप, स्वीकार, मंडन. मी जी तुम्हाला विनंती करतोय तिला अव्हेरून चालणार नाही. असं कसं, त्याचा आणि सगळे संबंध आहे ना. अव्हेरणं म्हणजे नाकारणं, नाकारण्याच्या विरुद्धार्थी स्वीकारणं. कृपण म्हणजे कंजूस, अनुरूप म्हणजे अनुरूप विवाह सोहळा, जोडी जमते ना अनुरूप, ओके मध्ये. मंडन म्हणजे हा काय, बालाजीला जाऊन आले, मंडन करून आले, तसं ते आहे. चिरकालचा विरुद्धार्थी शब्द प्रतिसाद, थंडगार, अल्पकाळ, माघार. चिरकाल टिकणार असं पाहिजे आम्हाला सगळं काही. प्रतिसाद, थंडगार नाही, अल्पकाळ, चिरकाल, अल्पकाल म्हणजे थोडक्यात क्षणिक गोष्टी ज्या आहेत. कोणती जोडी विरुद्धार्थी आहे? हरित. हरितवरून कोणती कविता आठवत तुम्हाला? त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवींची, सांगा बरं मला. हरित. पुढे मखमली आठवते. मेहनत, हरित हिरवेगार, मेहनत, कष्ट, विश्वास, अविश्वास, धन संपत्ती, एकच जोडी विरुद्धार्थी. हरित बरोबर आहे, हिरवेगार, मेहनत, कष्ट, धन संपत्ती, विश्वास, अविश्वास, विरुद्धार्थी. जमलं, जमतंय ना तुमचं आणि आमचं जमतंय, जमलंच पाहिजे, तेव्हा तर रिझल्ट येणार आहे. अपरिहार्य झालाय. अरे हे आधीच झालं का रे?
हा हा चलो आगे. विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या गाव ग्राम, जुळवाजुळव मोडतोड, तत्काळ धीमेपणे, गारठा उष्मा. चुकली एकच, गाव शहर पाहिजे इथे, गाव किंवा नगर पाहिजे इथे, अर्बन रुरल असा तो भाग आहे इथे. तर समानार्थी जुळवाजुळव मोडतोड, तत्काळ तत्काळ तिकीट हे धीमेपणाने चाललंय, गारठा उष्मा ओके मध्ये उत्तर एक येतंय. पुढे मी जातो. विरुद्धार्थी शब्द शीघ्र मंद, रुकार नकार, श्रमजीवी बुद्धिजीवी, इथे असं बुद्धिजीवी आहे, सतेज तेजस्वी विरुद्धार्थी नाही. शीघ्र जलद म्हणतो आपण ते मंद हळूहळू विरुद्धार्थी आहे. रुकार होकार नकार विरुद्धार्थी आहे. श्रमजीवी बुद्धिजीवी नकारार्थी आहे. सतेज तेजस्वी समानार्थी आहे. आम्हाला विरुद्धार्थी पाहिजे ना. किती जणांच्या डोक्यात घुसलंय हे सगळं मला सांगा. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. रेल्वे भरतीची सुद्धा बॅच चालू आहे, काही जण रेल्वे भरतीची तयारी करतात. वनरक्षक वनसेवकची स्पेशल बॅच आहे, आतापासून बेसिक बॅच आहे, बेसिक आहे, फास्ट ट्रॅक नाहीये. तलाठीची झिरो पासून तयारीवाली बेसिक बॅच आहे, ज्यांना पुढे भविष्यामध्ये तयारी करायची आहे त्यांच्यासाठी. हा ग्रामसेवकची बॅच आहे, ज्यांचं टायपिंग झालंय आणि पदवी झाली त्यांनी कनिष्ठ लेखापालची फॉर्म भरा. पुढे तलाठी भरती आणि वनरक्षक भरती तुमच्यासाठी आलेली आहे. येणारे काही जण म्हणतात सर जाहिरात आली मग आम्ही करू, जाहिरात आल्यावर करून कुठे होत असतं का? आधीपासून तयारी पाहिजे. चला या ठिकाणी आपण थांबूया. लेक्चरला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.